सविस्तर असं जाणून घेणार आहोत. नमस्कार शिवाजीराव.
नमस्कार.
सुरुवातीला मला असं सांगा की तुमचा जन्म एका छोट्या खेडेगावात झाला.
होय.
त्या खेडेगावातनं तुम्ही शैक्षणिक तुमच्या ज्या समस्या होत्या त्या कशा दूर केल्या?
हो. कोलार हा माझी जन्मभूमी गाव.
हं.
तिथे तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती त्या काळामध्ये.
बरं.
आणि मग एक मुख्याध्यापक आले रामचंद्रराव कुवानखडे.
हं.
त्यांनी ते मग प्रयत्न करून चौथीचा वर्ग आणला तिथे.
बरं.
नंतर चौथीमध्ये शिकत असताना तिथे चौथीला बोर्डाची परीक्षाचं केंद्र नव्हतं.
बरं.
मग जवळच भालगाव नावाचं गाव आहे, तिथे केंद्र होतं.
हं.
त्या केंद्रावर परीक्षा झाली आणि तिथे मी इयत्ता चौथी पास झालो.
हं.
नंतर जवळच चिखली तालुक्याचं ठिकाण आहे, साधारणतः 5 मैलावर.
हं. हं.
पायीच प्रवास असायचा.
अच्छा. त्यावेळेस ST महामंडळाच्या बसेस इतक्या नव्हत्या.
कुठचंच नव्हता.
त्याच्यामुळे पायीच जावं लागेल.
पायीच जावं लागे. आणि 3 विद्यार्थी माझ्यासोबत होते. आम्ही एकूण चौघजण पास झालो.
हं.
तर ते 3 विद्यार्थी हे शेतीवाल्याचे, तर ते शेतीमध्येच रमले.
हं.
मी एकटाच शेतमजुराचा अल्पभूधारकाचा मुलगा.
बरं.
गावावरून सकाळी 7:30ची शाळा असायची. पायी निघायचो. आई न्याहारी बांधून द्यायची. मध्ये रस्त्यातच न्याहारी करायचो आणि शाळेमध्ये म्युनिसिपल हायस्कूलमध्ये पोहोचायचो.
हं.
तिथे पोहोचल्यानंतर तिथे खेडेकर सर आणि शर्मा सर असे 2 सर इंग्रजी शिकवायचे.
बरं.
तर मग ते मी थोडंसं असं आजूबाजूला फिरायचो, तर ते मग विद्यार्थ्याला प्रश्न विचारणं, त्याला नाही आलं उत्तर तर मग मध्येच त्याला स्टूलवर उभं करणं, नंतर छडीचा दाग दाखवणं, अशा तऱ्हेनं तिची जुन्या काळामधली ही अशी परिस्थिती होती.
हं, हं. हं, हं.
आणि ते सर्व पाहिल्यानंतर मी थोडंसं धास्तावलो.
बरं.
मी तसा हुशार विद्यार्थी, पण रस्त्यानं जाताना 2 नाले आणि विहीर बाजूला आणि एक काटशेवरीचं झाड, त्या झाडाखाली एक बेवारशी माणूस मृत झालेला तिथं पडलेला.
हं. बरं.
त्या काळात या गोष्टींची खूप मोठी काही दखल घेतली जात नव्हती.
नाही.
मग ते एक पाहिल्यानंतर मी परत मला भीती वाटायला लागली.
हं.
मग तेवढ्या अंतरामध्ये मी असं पाहायचो आणि आले का ते पडलेले बाबा, जोरात धूम ठोकून पुढची मेर गाठायचो.
हं, हं.
आणि मग अशा तऱ्हेनं मी साधारणतः एक 2-3 महिने मी ते शाळा केली.
बरं.
सकाळी 7:30ची शाळा, निघायचं आणि नंतर मग परत 11 वाजेला परत रस्त्यानं यायचं घरी.
हं. बरं. हं.
घरी आल्यानंतर मग जेवण वगैरे करून एक थोडंसं विश्रांती वगैरे घेऊन स्वतःचीच थोडी शेती वडिलांनी घेतली होती, त्या शेतीमध्ये जाऊन मग थोडं कुंदा खोदणं, औत चालवणं वगैरे वगैरे सर्व कामं मी शिकलो.
हं. शेतीची कामं करायची.
मग अशा परिस्थितीमध्ये आई जात्यावर दळण दळायची.
हं.
मी खूप रडलो
हं.
आणि सकाळीच उठून हाती गुरं हाकायची काठी घेऊन गोठणावर जाऊन उभा राहिलो.
हं.
गावामध्ये नामदेव शहाजी पाटील नावाचे सदनग्रस्त, ते सकाळीच गुरं घेऊन 11वर आले आणि मी त्यांना दिसलो आणि त्यांनी असं ओळखलं की हा गरजू गुराखी आहे.
हं. हं. हो.
मग त्यांनी मला विचारलं, का बाळ्या, हे आपले गुरं वळशील ना तू?
हं.
हो तात्या. मग अशा तऱ्हेनं मी तिथे काय महिना घेशील? म्हणलं आपण जे द्याल ते तुला खाऊन पिऊन 2 रुपये महिना देऊ
बरं. अच्छा, ₹2 महिना.
आणि तुला हे एवढे गुरं सांभाळावं लागतील.
हं.
हा बंड्या आहे बैल मारतोय, ही बछारी आहे खूप पळते बैल गाय, आणि बाकीची जनावरं आहे आपल्या बखारीत हे असतात.
हं. हं. हं.
सकाळी तू यायचं, शेणपाणी करायचं, आपल्या घरून न्यारी घ्यायची, पुन्हा 11वर यायचं आणि मग गुरं घेऊन सटवाईमध्ये चारायला जायचं.
बरं.
दुपारचं जेवण मी घेऊन येत जाईल, दुपारी तू परत यायचं, संध्याकाळी पुन्हा आपले गुरं त्या बखारीमध्ये हे करायची.
हं.
मग सकाळीच मी जाऊन ते शेणपाणी करायचो 4 वाजेला. वडीलही माझ्या अगोदर 3 वाजेला उठायचे, ते दुसऱ्याची ताबेदारी करायचे.
हं.
मग अशा तऱ्हेनं मी त्या खिडकीतूनच मारका बैल बंड्या आणि ती बछेरी त्याच्या धाकानं दुरून दुरून शेण उचलायचो आणि खिडकीमधून फेकायचो.
हं.
नंतर ते त्यांच्या घरी यायचो, न्याहारी घ्यायचो. मग कधी ठोंबरा, कधी ज्वारी भाकरी, हे ते जे असलं ते त्या आई द्यायच्या आणि गुरं घेऊन नंतर मी 11वर यायचो आणि मग नंतर मग शेतामध्ये सटवाई नावाचं गाव, त्या गावामध्ये गुरं घेऊन चारायला जायचो.
हं, हं. बरं.
अशा तऱ्हेनं थोडंसं मी ते अशी सुरुवात झाली. मग हे ठरल्यानंतर घरी गेलो. आई जात्यावर दळत होती. आईनं विचारलं, काय झालं बाबू? मा ते तात्या म्हणते तुला खाऊन पिऊन 2 रुपये महिना देऊ.
हं.
आई म्हटली, बाबा ते चांगले सदन शेतकरी आहे, मळा आहे त्याच्या घरी, एखादा किलो कांदे तर कबूल करायचे असते वर.
हं. हं, हं.
अशा तऱ्हेनं आईने थोडंसं तिचं मनोगत व्यक्त केलं. नंतर माझं गुरु राखण्याचं काम सुरू झालं. मग त्यांच्याकडेच एक माझे काका आणि एक चुलत मामा असे 2 माणसं शेतीमध्ये राबायचे, मोठा चालायच्या विहिरीवर.
हं.
मग ते मोठ हाणणं शिकलो. मग त्या दोघांबरोबर मी बगीच्याला काठी लावणं वगैरे ते शिकलो, आऊत हाणणं शिकलो.
हं.
अशा तऱ्हेनं मी त्या ठिकाणी साधारणतः 8-10 महिने काढले.
हं.
आणि नंतर मग जवळच खैरव नावाचं मामाचं गाव आणि तिथून जवळच आंबाशी नावाचं एक गाव.
हं.
त्या आंबाशीला 7वीपर्यंत शाळा होती आणि इंग्रजी नाही.
बरं. हं.
तर मी आजीजवळ जाऊन खैरवला राहायला लागलो. तिथून आंबाशीला शाळेत जायला लागलो आणि तिथे मग मी 5वा वर्ग पास झालो तर खैरवून जाणं येणं करायचो. आई विधवा आजी आपल्या गावामध्ये माधुकरी मागायची, चांगलं चुंगलं आलं की माझ्यासाठी द्यायची.
हं, हं.
आणि अशा तऱ्हेनं मी तिथे एक वर्ष काढलं, 5वा वर्ग पास झालो.
हं.
दुसऱ्या वर्षी मग माझे चुलत काका गंगाराम बुवा, त्यांचा मुलगा आत्माराम नावाचा, तो चौथी पास झाला. अजून एक त्र्यंबक धोंडू गवई नावाचे, ते चौथी पास झाले. मग त्यांच्याबरोबर मला आई वडिलाला वाटलं की आता याला चिखलीला शाळेमध्ये शिकवायला पाठवा.
हरकत. हं.
मग आई वडील पंढरपूरला जायचे, पाठीवरती पस्ती टाकायचे आणि लहान बहीण घ्यायचे, मधल्या पावली रस्त्यानं दिंडीत सामील होऊन पंढरपूर करायचे.
हं.
आणि त्या आमच्या काकाला सांगितले की गंगाराम, तुझ्या मुलाच्या बरोबर याचंही नाव टाकून दे शाळेत. मग चिखलीला मला शिवाजी हायस्कूलमध्ये दाखल केलं. मी हुशार विद्यार्थी, 5वी ते 10वीपर्यंत मी 4-4 तुकड्यातून पाहिला असायचो.
हं.
सकाळी नेमाडे सर नावाचे ते हे घ्यायचे प्रार्थना वगैरे, ते पेटीची साथ द्यायचे, मला पुढे म्हणायला लावायचे, नंतर विद्यार्थी मागे म्हणायचे. अशा तऱ्हेनं आणि हा अशा तऱ्हेनं शिक्षक असे असायचे.
शालेय जीवन गेलं तुमचं.
पंढरीनाथ सीताराम पाटील दलित मित्र त्या काळामधले, ते चालवत होते विद्यालय.
हं.
आणि त्या काळात तर असे चांगले पदवीधर वगैरे मिळत नव्हते, म्हणून एखाद्या विषयात नापास झालेले असे शिक्षक तेही त्यांना लावून घेत. मग फावल्या वेळामध्ये ते शिक्षक अभ्यास करत आणि त्यांचा तास गणिताचा मी शिकवत होतो.
लक्षात. मग तुमच्या या शैक्षणिक क्षेत्राकडे वाटचाल कुठून सुरू झाली?
हां, मग तिथे मी 1958ला मॅट्रिक पास झालो.
हं.
मॅट्रिक पास झाल्यानंतर मग ग्रामसेवकाच्या जागा निघाल्या.
हं.
11वी झाल्यानंतर मग मी जिल्ह्यामधून 4 उमेदवारांची निवड झाली, त्याच्यात मी होतो. मग तिथून शिंदेवाईला प्रॅक्टिकल झालं त्याच्या चंद्रपूरमध्ये.
हं. सिंदेवाही म्हणजे चंद्रपूर. हं.
मग तिथं 10 बाय 10ची ब्रास खोदायची, 1 फूट खोल आणि 2 तासाचा टाईम.
हं.
अशा तऱ्हेचं साऱ्या जिल्ह्याचे 4-4 विद्यार्थी आले आणि मग ते खूप खोदायला सुरुवात केली.
हं.
तिथे सुपरवायझर होते. मी एका तासातच ब्रास खोदली, कारण मला शेतीत काम करण्याचा सराव होता.
हं. बरोबर.
बाकी जे उमेदवार होते त्यांच्या हाताला फोड आले, मग दस्ती लावायची, नंतर खोदत बसायचं. अशा तऱ्हेनं तिथे मी ते परीक्षा दिली आणि मी उत्तीर्ण झालो. आणि तिथे याला चंद्रपूरला तिथे एका या प्रशिक्षणामध्ये सामील झालो, शिंदेवाही.
शिंदेबाई. हो.
हां हां. आणि मग बुलढाण्याला ते सेंटर आलं. मग तिथे आल्यानंतर मी सकाळी 8 ते 10 कॉलेज करायचो.
हं.
तेव्हाच आर्ट्स कॉलेज बुलढाणा होतं आणि आताचं जे जिजामाता महाविद्यालय झालं, तिथे सकाळी 8 ते 10 कॉलेज करायचं आणि 11 वाजेला नोकरी करायची.
बरं. हं. बरं.
मग चिखलीला आपल्या बुलढाण्यालाच एक निबंधक कार्यालयामध्ये अधिकारी होते मधुकरराव गवई म्हणून.
हं.
त्यांच्या वडिलाशी पूर्ण घराण्याशी माझा संबंध.
हं.
त्यांचे एक भाऊ सेनेमध्ये, एक भाऊ आपल्या महाराष्ट्राचे समाज कल्याण संचालक पुण्याला.
हं.
मग ते मध्ये मध्ये मी बोर्डिंगमध्ये शिकत असताना भटकर साहेबांचे संत चोखामेळा वसतिगृह तिथे ते यायचे. नंतर ते फिरायचे, मला पाहायचे आणि म्हणायचे की तू चाल पुण्याला, मी तुला घेऊन जातो. पण मी आईवडिलाही एकटा, आजी लाड करायची आणि तिच्या भाषेमध्ये ते असं म्हणायचे की एकच कोंबडं कुठं दूर पाठवायचं.
हं.
अशा तऱ्हेने मला जाऊ दिलं नाही. नंतर मी या दुय्यम निबंधक खात्यामध्ये सुट्या सुट्यामध्ये मलकापूर, मेहकर अशा ठिकाणी मी नोकरी करत राहिलो आणि BA झालो.
हं.
मग BAचा निकाल लागायचा तर त्याच ठिकाणी एक तुमच्या वन विभागाचे पाटील साहेब म्हणून सुपरिटेंडंट होते, त्यांचा माझा परिचय होता.
हं.
ते म्हटले, अरे आता परीक्षा झाली, 2-3 महिने निकाल लागायचा, काय करशील? मी म्हटलं काही नाही साहेब, मी शेतीमध्ये काम करतो. अरे म्हणे स्वतंत्र खूप तुटले वन खात्यामध्ये आणि तू स्पेशल डिवोटर मी तुला देतो मेहकर रेंजमध्ये, इसवीमध्ये, तिथे जा आणि कर 4-6 महिने नोकरी.
हं.
मी गेलो तिथे, देशपांडे नावाचे सुपरिटेंडंट होते, त्यांनी मला सायंकाळच्या वेळेला इसवीला जिथं रेंजरचं ऑफिस होतं, गावंडे साहेब होते, तिथे मला पाठवलं.
हं.
आणि मी एक सोबती घेतला जंगलला काम करणारा, त्याच्यासोबत रात्री 9 वाजायला त्या गावी पोहोचलो पायी.
हं.
तर साहेब जरा दौऱ्यावरून आल्यानंतर ते विसावले त्यांच्या रूममध्ये, आई साहेब होत्या, त्यांनी आम्हाला पाहिलं आणि आमच्यासाठी पिठलं पोळी तयार केली, आम्हाला जेवण दिलं. आणि जी त्यांचं ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये तिथं मग थोडंसं फर्निचर वगैरे नव्हतं, पण त्या काळामध्ये घोड्याच्या खोगीर वगैरे असायचा, त्याच्यावर आम्ही दोघं, मी आणि तो मारुती नावाचा माणूस विसावलो. सकाळी उठलो, साहेबाशी नमस्कार केला. साहेबांना कळलं की BA झालेला मुलगा आलेला आहे.
हं.
मग त्यांनी ते थोडंसं व्यक्त केलं की जेवणाची सोय झाली की नाही.
हं.
म्हटलं हो साहेब. मग नंतर मी बेलगाव नावाचं ठिकाण आहे, तिथं मोठं बीट, तिथं आलो. तिथून मग पूर्ण ते क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रामध्ये फिरत होतो. मजूर भरपूर असायचं त्या काळात. थोडंसं एक असा प्रकार होता की थोडंसं जे एक वातावरण कधी कधी ग्रामीण भागामध्ये ज्याला जातीभेद म्हणतात असा असायचा.
हं.
पांगरखेडाचं गाव, पांगरखेडा नावाचं गाव, तिथं एक सधन शेतकरी, त्यांच्याकडे भरपूर गुरं. मग त्यांना तिथच्या गावानं बंदी केली की नाही जाऊ द्यायची यांचे गुरं या शेतामध्ये, बंदीमध्ये चरायला. मग मी गेल्यानंतर सर्व परिसरामध्ये पांगरखेडा ते आसपासचे 8-10 गावं, जनुना वगैरे माहीत झालं की असे एक गृहस्थ आले स्पेशल ड्युटीवर. मग मी सर्व ते वातावरण निवडलं त्या परिसरामधलं, त्या माणसाचे गुरं सर्व सर्व अशा तऱ्हेनं त्या ठिकाणी मग चरायला जात, मजूर असत.
हं. बरं, मला आता तुम्ही असं सांगा, हे झालं सगळं, पण तुम्ही शिक्षण क्षेत्राकडे कसे आलात?
हां, नंतर मग मी अशा तऱ्हेनं कुठं कारकून की कुठं ग्रामसेवक अशा तऱ्हेनं मी नोकरी करत राहिलो 4 वर्ष. BA नंतर इकडे गेलो, इकडून नंतर मग मी अकोल्याला आमचेच नातेवाईक सुरडकर नावाचे कलेक्टर होते आणि त्या जंगल खात्याचे DFO होते जोशी साहेब.
हं.
ते जोशी साहेब म्हणत अरे तू गणित विज्ञानचा विद्यार्थी, तुझा नंबर रेंजरच्या ट्रेनिंगसाठी लागतोय. पण नाही साहेब, मला या खात्यात नोकरी नाही करायची. नाही म्हणा, मी सोडतच नाही. मग अकोल्याला ते असायचे, मग जवळच सुरडकर साहेब कलेक्टरचा बंगला, त्यांच्याकडे मी गेलो.
हं.
भटकर आमचे चिखलीचे खासदार. <clears throat> गेल्यानंतर त्यांनी मला ओळखलं आणि कसं काय आला, काय निरोप घेऊन आला? म्हणलं काय नाही साहेब, असं असं आहे, मला साहेब सोडून नाही राहिले.
हं.
मग ते त्यांनी फोन उचलला. मग म्हणा ते जोशी साहेब काय? म्हटलं हो साहेब. लँडलाईनच्या फोनवरून ते बोलले. अरे म्हणजे तो हुशार विद्यार्थी आहे, सीताबाई आर्ट्समध्ये तो इथे LLB करेल आणि मी त्याला कारकुनकीची नोकरी देतो, तू त्याला सोडून दे.
हं. हं.
मग ते मान्य केलं साहेबानं, मला सोडून दिलं.
हं.
तिथून मी निघालो, अलीकडे आलो. डोणगा नावाचं गाव आहे, तिथं माझे नवघरे नावाचे मला शिकवणारे शिक्षक, त्यांनी हायस्कूल काढलं आणि तू मला म्हणत तू हुशार विद्यार्थी आहे, इथेच तू राहा शिक्षक म्हणून, माध्यमिक शिक्षक निकाल लागल्यावर.
हं. हं.
पण लोणारला माझे देऊतकर आणि इंगळे नावाचे मित्र होते. म्हटलं सर मला लोणार द्या. लोणारला गेलो, तिथं 1 वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून नोकरी केली. नंतर 63-64ला माझं लग्न झालं.
हं.
लग्न होऊन मला एक सुवद्य अशी मॅट्रिक झालेली पत्नी मिळाली. नंतर ती पुढे BA होऊन हे हिंदी पारंगत झाली आणि माध्यमिक शिक्षिका म्हणून माझ्याबरोबर आम्ही मग इकडे मराठवाड्यात आलो. धावडेला 2 वर्ष मुख्याध्यापक, 10 वर्ष नंतर मग ट्रेनिंग केलं औरंगाबादला आणि माहोरा नावाचं गाव आहे तिथे आलो. तिथे 10 वर्ष मुख्याध्यापक होतो. त्या काळातच मी मराठीत MA केलं, शिक्षणशास्त्रात M.Ed केलं, हिंदीचं साहित्य विशारद झालो आणि अशा तऱ्हेनं 2 जवळच पंचायत समित्या, त्या ठिकाणी विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, नंतर मग अजून बढतीवर मी उस्मानाबादला गेलो. त्या ठिकाणी तिन्ही चार्ज जे असतात, प्राथमिक, माध्यमिक, प्रौढ, माझ्याकडेच आले. वास्तविक माझं पद हे उपशिक्षण अधिकाऱ्याचं, पण अनुभवानं तुम्ही ते सर्व एक वर्षभर चालवलं. जवळच कर्नाटकची बॉर्डर, तिकडची भाषा कानडी, मला ती येत नसे. माझ्यासोबत विस्तार अधिकारी असायचे शाळेत, मी त्यांना तपासणीचं काम सांगायचो आणि मग मी त्या रजिस्टरमध्ये काय ते असेल ते हा सही करायचो. अशा तऱ्हेनं मी तिथे एक वर्ष काढलं. आणि नंतर मग आई वडिलाला एकटा, वडिलाचं वय झालं, उस्मानाबाद ते आमचं भोकरदन जाफराबाद खूप अंतर, मध्ये मध्ये यायचो, वडिलांना भेटायचो. त्या जिल्ह्याचं काम घेऊन पुण्याला जायचो. तिथे जॉईंट डायरेक्टर मोरे साहेबाचे होते. एकदा मी तुकड्या मंजुरीसाठी गेलो, तिकडून मी मावाऱ्याकडून इकडून जायचो, उस्मानाबादून स्टाफ यायचा, मी गेलो, माझ्याजवळ ते तुकड्या मान्यतेची प्रत होती, स्थळ प्रत. साहेबांनी मला पाहिलं आणि आमचा स्टाफ यायचा राहिला होता. तर साहेब म्हटले, मोरे साहेब, अरे या साहेबाचं काम लवकर करून द्या, दुरून ते आलेत. ते म्हटलं साहेब ते त्यांचं ते आलं नाही संच, अरे ते येत राहतील म्हणे, त्यांचं पूर्ण जिल्ह्याचा अभ्यास आहे. मग त्याच्या स्थळ प्रतीवर त्यांनी मान्यता देऊन टाकली. मी साधारण तिथेच होतो, आमचा संच आला, त्यांच्याजवळ मी देऊन टाकलं. नंतर परत वडिलाच्या भेटीला मी आपल्या इकडे मावऱ्याला आलो. अशा तऱ्हेनं तिथे एक वर्ष काढलं. मग देवकर नावाचे एक साहेब आले, जॉईंट डायरेक्टर, त्यांना मी पूर्ण जिल्हा फिरवलं आणि ते जाताना मला म्हटले की गवई कोलारकर, तुमचं काही काम असेल तर मला सांगा, मी गेल्या गेल्या तुमचं काम करेल. म्हटलं साहेब माझं एकच काम आहे, आई वडिलांनी एकटा आहे, वडिलाचं वय झालं आहे, मी त्यांच्याजवळ पाहिजे. मग मोरे साहेब मला म्हणायचं, तुम्ही जाऊ नका गवई, मी तुम्हाला पुन्हा की पोस्ट देतो, तुम्हाला म्हणजे औरंगाबाद, जालना कुठेही डेप्टी हो म्हणून. म्हटलं साहेब ठीक आहे. पण मग देवकर साहेबांनी मी सांगितलं, साहेब मला एखादं त्या भागात ज्युनियर कॉलेज चालतंय, गट शिक्षणाधिकाऱ्याचं पद चालतंय. मग ते आमच्या वालसांगीला हे रिक्त पद होतं, त्यांनी माझी स्पेशल ऑर्डर काढली पुण्याहून, मला ऑर्डर मिळाली, गेलो, जॉईन झालो. नंतर दिवाळीच्या सुट्ट्या आल्या, वडिलांना घेऊन गावी गेलो, तिथे मग मध्ये मध्ये जायचो. मग नंतर वय वडिलाचं झाल्यामुळं ते कालवत झाले. नंतर मी 8 वर्ष त्या ठिकाणी कुणीकडूनही 6 किलोमीटर पायी जावं लागत होतं. पूर्ण गाव गेलो मी तर माझ्या भोवती जमलं आणि मला म्हणायला लागले की साहेब इथं कोणी गाडीहून पडलं, कोणी घोड्याहून पडलं आणि तुम्ही जिल्हा सोडून कशाला आले? मी म्हटलं मी याच भागातला आहे आणि मला इकडेच नोकरी करायची. मग तिथेच महाराष्ट्र शासनानं मला शिक्षण आणि समाजसेवेचा 1991-92चा राज्य पुरस्कार दिला.
किती राहिलं हो? किती बाकी आहे? 5 मिनिट.
आणि तिथून नंतर मग मी तिथंच 95ला सेवानिवृत्त झालो आणि परत समाजकार्य सुरू केलं. बौद्धाचार्य झालो. 100 विद्यार्थ्यातून पहिला आलो आणि आता समाजसेवेचंच कार्य करतो मी. नंतर मग आता 2019-20चा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मला प्राप्त झाला. मी वृत्तपत्रातून लेखन करतो, माझे लेख येतात. मी निरनिराळ्या संस्थांचा अध्यक्ष आहे, चिटणीस आहे आणि अशा तऱ्हेनं हे शैक्षणिक सामाजिक कार्य करतो.
सामाजिक कार्य. तुमच्या सामाजिक कार्याला आपण सुद्धा येणाऱ्या काळात शुभेच्छा चिंतूया आणि आता तुमचा निरोप घेऊया. नमस्कार.
नमस्कार.